करतात ना?
हम्म.
हो. अ, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आज आपण मोजे खामसवाडी इथे, तालुका कळंब, धाराशिव इथं आलो आहोत. एका शेतीमधून शाश्वत उत्पादनाचा आता एक मग चांगला प्रयोग प्रयोगशील एकदम केलेला आहे. अ, एक स्वतः इंजिनियर असताना शेती एक चांगल्या प्रकारे कशा पद्धतीने करता येईल किंवा कशा पद्धतीने डेव्हलप केली करता येईल, केली आहे, करता येईल म्हणण्यापेक्षा केली आहे, याच्याबद्दल पेरूच्या सखोल अनुभवाबद्दल किंवा आपल्याला नॉलेज देण्याबद्दल, त्यांच्याकडून घेण्याबद्दल आपण इथं मोजे खामसवाडी इथे पाटील साहेबाच्या शेतात आलेलो आहे. तर पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, आपला परिचय, पूर्ण नाव वगैरे सांगा म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना.
अ, माझं नाव निखिल संजय पाटील, अ, राहणार खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. अ, माझं शिक्षण B E civil M tech structure झालेलं आहे आणि एक शेतीची आवड म्हणून एक प्रायोगिक त- तत्वावर पहिल्यांदा अ, फळबाग लागवड म्हणून मी पिंक तैवान या जातीची निवड केलेली आहे.
अं, पिंक तैवानच का, म्हणजे पेरूच का, म्हणजे पिंक तैवान?
सगळ्यात पहिल्यांदा पेरू निवडण्याचं कारण म्हणजे हे याच्या अगोदर सगळे पारंपरिक पिकं घेतले जात होते, सोयाबीन, हरभरा जा- असेल, अ, ऊस असेल. पण एक अ, याच्यामध्ये अ, म्हणजे मार्केटला असणारी अ, भावाची अस्थिरता झाले किंवा आवर्षण झालं, कमी पाऊस, या सगळ्या अ, याच्यामुळे एक नेहमीच फळबाग आपण लावावी असं नेहमीच वाटायचं आणि कुठंतरी त्यामुळे मग फळबाग ला लावायचा विचार केला.
हा. हा.
मग आपल्याकडची जमीन, त्याचे अ, अ, म्हणजे प- पाण्याचं, पावसाचं असलेलं कमी प्रमाण, याचं सगळं सर्व सर्व सारासार विचार करून मग अ, पेरूची निवड केली.
नियोजन.
यामध्ये पेरूला क- कमी पाण्यामध्येही उत्तम पेरूचं उत्पादन काढता येऊ शकतं, त्याच्यामुळं मग अ, पेरूची अ, निवड केली.
तर आपण जी लागवड केलेली आहे पेरूची,
अं, हं.
हम्म.
तर ती कोणती व्हरायटी आणि स्पेसिंग कशी काय केलं आहे त्याबद्दल मार्गदर्शन करा.
अ, आता आपण आपण जे काही पेरूचं वाण निवडलेलं आहे ते तैवान पिंक हे हे निवडलेलं आहे.
हम्म.
तैवान पिंक अ, हे वाण निवडण्यामागचा अ, हेतू हाच होता की अ, याचं एकरी जे उत्पादन आहे ते इतर अ, वाणाच्या असं पेक्षा हे थोडं जास्त आहे आणि अ, याला सेटिंग भरपूर होते, याची फळाची गुणवत्ता जी आहे ती जास्त दिवस टिकून राहते आणि जर योग्य अ, पिरियडमध्ये जर याचं हार्वेस्टिंग केलं तर याला अ, निश्चितच चांगला भाव भेटतो.
हम्म. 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 तरी एका झाडाला किती फळधारणा होते काय याच्याबद्दल?
आता पहिल्या पहिल्या वर्षी अ, आता आपण एका झाडावर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस फळं धरलेले आहेत. जसं जसे अ, याच्यामध्ये म्हणजे वर्ष वाढत जातील तस तसं याला शंभर ते दीडशे फळं आपण एका झाडावर पकडू शकतो.
तर एकरी आपण अ, किती फळांची लागवड केली आहे?
आता आपण आपण ही जी लागवड केलेली आहे ती सात बाय चार वर केलेली आहे. आता ही टोटल जवळपास अडीच एकर आपण लागवड केलेली आहे. अ, तर सात बाय चार वर जर लागवड केली तर एकरी जवळपास पंधराशे ते साडे पंधराशे झाडं बसतात आणि याच्यामधून एका झाडाला जरी आपण चाळीस ते पंचेचाळीस जरी फळं पकडले आणि एक अ, त्याचा जर तीनशे साडेतीनशे ग्रामचं जरी ॲव्हरेज वजन पकडलं तर आपल्याला एकरी जवळपास अ, सोळा ते वीस टनापर्यंत उत्पादन सहज भेटू शकतं पहिल्या वर्षी.
बर.
अ, मग दुसऱ्या वर्षीपासून तेच उत्पादन आपल्याला पंचवीस टनापर्यंत एकरी सहज भेटू शकतं.
म्हणजे दरवर्षी उत्पादनात वाढत होणार.
हो, म्हणजे अ, पहिल्या वर्षी थोडं उत्पादन कमी राहतं आणि अ, प- पहिल्या वर्षीचं हार्वेस्टिंगला यायला जवळपास चौदा महिन्याचा कालावधी लागतो. त्याच्यानंतरचं जे काही हार्वेस्टिंग आहे, आपण अ, एका वर्षात आपण दोन बहार धरू शकतो, एक मृग बहार आणि एक हस्ताचा बहार.
तर अं, हे उत्पादनाचं झाल्यानंतर ते आपल्याला महत्वाचा टप्पा म्हणजे छाटणी पेरूमध्ये जास्त, तर त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
हो. हो. आता सुरुवातीला आपण याची अ, लागवड जी आहे ती जवळपास एकतीस डिसे एकतीस ऑक्टोबरला केलेली आहे. एकतीस ऑक्टोबरला लागवड केल्यानंतर आपण प्रत्येक अ, तीन महिन्यांनी त्याचा श- शेंडा छाटलेला आहे. मग प्रत्येक तीन महिन्याला शेंडा छाटून अ, शेंडा छाटल्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला नवीन अ, याची ब्रांच अशी अ, वाढ होते. मग सहा महिन्यात आपण दोनदा श- अ, शेंडा छाटला आणि जुलैमध्ये आपण अ, बहार धरण्यासाठी महत्वाची छाटणी केली. ती छाटणी करताना कच्च्या पक्क्या काडीवर छाटणी केलेली आहे, जेणेकरून अ, जास्तीत जास्त ब्रांचेस डेव्हलप होतील आणि जितक्या जास्त ब्रांचेस निघतील तेवढ्या जास्त अ, फळं नि- अ, फळधारणा होते. त्याच्यामुळं जी महत्वाची मोठी छाटणी केलेली आहे ती आपण जुलै वीस जुलैच्या दरम्यान केलेली आहे. पहिली छाटणी अ, जवळपास सहा महिन्यांनी, छाटणी झाल्यानंतर जवळपास चार महिन्यांनी अ, त्याला फोम लावण्यासारखा लिंबाच्या आकाराचा पेरू होतो आणि अ, त्याच्यानंतर अ, फोम लावल्यानंतर जवळपास पंचेचाळीस दिवस ते साठ दिवसात अ, पेरूचा माल निघायला सुरुवात होते.
अं, आता हे आपण फोमच बघतो समजा, तुम्ही डबल लेअरिंग केलेली फोम आणि फोमच्या वर प- पिशवी, ह्याच्याबद्दल थोडं सांगा जरा समजा.
हो. हो हो. हो. आता हे पेरू अ, याच्यावर महत्वाचा अ, हा प्रॉब्लेम येतो की याचा फळमाशीचा डंख पडू शकतो याच्यावर.
हम्म. हां हां हां.
मग फ- जर फ- फ- फळावर जर फ- फळमाशीचा जर डंख पडला तर त्याच्या मालाच्या क्वालिटीमध्ये अ, फरक पडतो आणि त्याला भाव कमी भेटतो.
हम्म.
मग पेरूच्या मालाला व्यवस्थित शाईन राहावी, पेरू पेरूचा आकार गोलाकार व्हावा आणि कुठल्याही किडीला वगैरे किंवा याला प्रादुर्भाव त्याचा पडू नये म्हणून आपण हे फोम बॅगिंग केलेली असते.
डबल
हा मध्ये फोम असतो आणि त्याच्यावर ही कॅरी बॅग येते.
कॅरी बॅग.
हे आपण हे लावल्यामुळे ह्याच्यावर फळमाशीला काहीच करता येत नाही, म्हणजे डंख वगैरे.
काय काय
आणि एक मध्ये मॉइश्चर मेंटेन राहतं, त्या मॉइश्चरमुळे पेरूला अ, चकाकी येण्याचं जे काम होतं आणि हा शाईन येते आणि त्याला व्यवस्थित आकार पण भेटतो.
ठीक आहे. शाईन शाईन.
आता ही म्हणजे पेरू बागेत आपण शक्यतो बांबूचं बघत नाही किंवा ताराचं बघत नाही, हे कसं नियोजन लावलं?
हो हो हो. अ, आता आपल्या जवळपास प्रत्येक झाडाला पंचेचाळीस ते पन्नास फोम बसलेले आहेत आणि अ, एका झाडाला आपण जवळपास वीस ते पंचवीस किलो माल आपल्याला निघू शकतो. जरी एक प्रत्येक अ, झाड प्रत्येक आकाराचं पेरू समजा ॲव्हरेज तीनशे ग्राम जरी वजन पकडलं तर जवळपास एक पंधरा ते वीस किलोचा माल प्रत्येक झाडावर आहे पहिल्या वर्षीच्याच बागेत.
पहिल्या वर्षी.
मग अ, जर तार बांबूची बांधणी जर केली नाही तर ते ब्रांचेस जे आहेत त्या तुटू शकतात.
हा, वजनचं.
आणि अ, जर ह्या बांधणी केली नाही तर हे मधलं अंतर आपण सात बाय चार आपण अतिघन लागवड केलेली आहे.
हा.
तर अतिघन लागवडीमध्येही जर ब्रांचेसची जर बांधणी केली नाही तर हे सगळ्या ब्रांचेस म्हणजे मधून चालणं पॉसिबल होत नाही आणि मधून चालणं पॉसिबल होत नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, हवा खेळती राहत नाही.
हम्म.
मग हवा खेळती न राहिल्यामुळे मग ते अ, पेरूवर मॉइश्चर हे होऊन म्हणजे अ, हा बुरशीसारखा अटॅक पण होऊ शकतो आणि अ, पेरूच्या प्रत्येक फांदीने त्याचं फळाचं वजन पण हे करावं म्हणून आपण फळबांधणी केलेली. याच्यामुळं आपल्याला प्रॉपर पहिल्यापासून ते शेवटपर्यंत पूर्ण इझिली ॲसेस भेटतो माल काढताना वगैरे पण आणि हवा पण खेळती राहते पूर्ण.
हा, माल काढताना. अं, ह्याचे पाणी आहे, पाण्याचं नियोजन कसं केलं? पाणी
आता पाण्याचं नियोजन करताना आपण हे सोळा एम एम चीच आपण लॅटरल टाकलेली आहे. एक सव्वा फुटावर चार लिटर पर आवरचं डिस्चार्ज आहे त्याला. आपण एक दिवसाआड एक तास पाणी देतो त्याला.
एक दिवस
अ, हा प- पाणीचं नियोजन म्हणलं तर म्हणजे जमिनीच्या प्रकारावर अवलंबून आहे. आपली थोडी हलकी अ, लालसर जमीन आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक दिवसाआड अ, पाणी देता येऊ शकतं चार लिटर पर आवर.
हलकी.
आणि पाणी देताना म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार आणि वापसा कंडिशन मेंटेन करून आपण पाणी देतो.
हम्म.
मग ज- जशी गरज असेल तशी. आता फळधारणा ज्यावेळेस चालू असते किंवा पेरू पेरू फुगवणीचा ज्यावेळेस काळ असतो त्यावेळेस थोडं पाण्याची जास्त आवश्यकता असते.
हा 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 जास्त.
मग ते जास्त आवश्यकता असलं तर आम्ही पाटाने पण पाणी देतो पंधरा दिवसाला.
बर.
आणि अ, तेव्हा नसलं तर मग अदर टाइमला एक दिवसाआड फक्त अ, एखादा तास पाणी सफिशियंट. कमी पाण्यामध्ये निश्चितच अ, पेरूचं उत्पादन आपण घेऊ शकतो.
खताचं कसं केलं म्हणजे खताचं?
अ, खताचं म्हणजे स्टार्टिंगला पेरू लावल्यापासून अ, म्हणजे जे काही आता चौदाव्या महिन्यात आपण हार्वेस्टिंगला आलेलो आहे, आपण खूप काही खतं वापरलेली नाहीयेत. बेसिक खतावर, अ, शेणखतावर जास्त भ- भर दिलेला आहे.
बरं.
लागवडीच्या अगोदर आपण एकरी चार ट्रॉली शेणखत वापरलेलं आहे. अ, आणि नंतर प्रत्येक महिन्याला फक्त पंधरा दिवसाला एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून आपण फक्त एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं कॉम्बिनेशन फक्त करून पंधरा पंधरा दिवसाला फक्त फवारणी केली. म्हणजे एका महिन्याला फक्त दोन फवारण्या आपण केलेल्या आहेत.
फवारणी घेत राहिलं पंधरा दिवसात
त्याच्यामध्ये एक कॉम्बिनेशन, एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक हा, बदलून बदलून.
औषध बदलून बरं.
आणि अ, बाकीचे जे काही खत आहेत, बेसळ डोस फक्त आतापर्यंत एकदाच भरलेला आहे, तो छाटणी झाल्यानंतर छाटणी झाल्यानंतर म्हणजे जी जुलैची छाटणी केलेली आहे सहा महिन्यानंतर, त्याच वेळेस आपण भरलेलं आहे.
सुरुवात चटणी झाली. बरं. हां हां.
त्याच्यामध्ये अ, छाटणी झाल्यानंतर पहिल्यांदा कुजवलेलं शेणखत, चार महिने शेणखत कुजवत ठेवलेलं होतं. शेणखताने पहिले बेड भरलेले आहेत सगळे आणि शेणखतावर बेसळ डोस टाकून अ, त्याला मातीनी माती आड केलेलं आहे आणि बेड बनवून घेतलेले आहे.
बरं.
हा आतापर्यंत पंधरा महिन्यात फक्त एकदाच बेसळ डोस दिलेला आहे.
बरं.
आणि जे काही मग बाकीचे खतं आहेत ते सगळे विद्राव्य खतं आपण ड्रीप थ्रू दिलेले.
ड्रिप
मग त्याच्यामध्ये शाखीय वाढ होण्यासाठी एकोणीस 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 असेल, बारा एकसष्ट झिरो असेल आणि नंतर फळधारण्यामध्ये फुगवणीसाठी झिरो बावन्न चौतीस असेल.
चौतीस.
अ, अशा प्रकारचे म्हणजे जे काही दिलेत खतं ते फक्त ड्रीप थ्रू दिलेत, ते पण बेसिक खतं.
ड्रिपमधूनच.
आणि अ, दोनदा फक्त जीवामृत वगैरे पण दिलेलं आहे.
बेस्ट.
अ, हा जीवा जीवामृत, अ, कारण जेवढं काही शेणखत आणि जीवामृताचा रिझल्ट आहे तो म्हणजे तो सगळ्यात जास्त चांगला आहे रादर दॅन या रासायनिक खतापेक्षा.
रासायनिक. काही रोग कीड वगैरे काय काय तुम्हाला?
नाही, सध्या तरी ह्याच्यावर कुठलीच नाही. अ, पेरूचं फक्त हे हे आहे, दोन तीन रोगाला जास्त बळी पडू शकतो. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे निमॅटोडचा असतो. निमॅटोड प्रिव्हेंटिव्ह म्हणजे अ, करता येऊ शकतो, पण म्हणजे आता पहिल्या वर्षी तरी बागेल काही नाही. आणि जर आपलं प्रॉपर मॅनेजमेंट असेल तर निमॅटोड पण लवकर पकडत नाही. अ, तर निमॅटोड आणि नंतर मिलीबगचा एक त्रास असतो. हा, मिलीबग किंवा मग अ, फळमाशीचा. आता फळमाशीच्या कंट्रोलसाठी आपण फोम बॅगिंग केलेली आहे आणि आपण प्रॉपर पंधरा एक दिवसाला आपण कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी घेत असल्यामुळे मिलीबग वगैरे किंवा दुसऱ्या किडीचा आणखी तरी काही प्रादुर्भाव नाहीये.
माशी रेग्युलर फवारणी. अं, आता बाग उत्कृष्ट पद्धतीचे कसं किती उत्पादन अपेक्षित आहे?
आता यामध्ये आपले जवळपास तीन हजार झाडं आहेत आणि आपलं एक लाख पासष्ट हजार फोम भर बसलेला आहे.
हम्म. बसले जवळजवळ.
हा, जरी एक लाख दीड लाख फोम जरी पकडला आणि एक ॲव्हरेज आता चारशे ग्राम पर्यंत फळाची साईज झालेली आहे. जरी तीनशे ग्राम जरी ॲव्हरेज पकडलं तर पंधरा त्रिक पंचेचाळीस, चाळीस ते पंचेचाळीस टनाचं शाश्वत उत्पन्न नक्की भेटणार आहे.
एक हेक्टर मध्ये.
ए- हा, एक हेक्टर मध्ये, अडीच हेक्टर मध्ये.
अं, सध्याच म्हणजे कुठं स्वतः म्हणजे मार्केटला नेता का व्यापाऱ्यामार्फत कसं?
नाही, आता माझं ऑलरेडी बऱ्याचशा पूर्ण भारतभर व्यापाऱ्यांशी बोलणं चालू असतं. आता मी काल एक गाडी जी पाठवली पाच टनाची, ती हैदराबादला पाठवलेली आहे.
हं.
आणि आपल्याला नाशिक, निफाड, अ, यवतमाळ, अ, सोलापूर, अ, पुण्याचं गुलटेकडी, वाशीचं, मुंबईचं वाशीचं, या सगळ्या इथल्या व्यापाऱ्यांशी बोलणं करून त्यांना आपल्या मालाचे फोटोज पाठवून, काही व्यापाऱ्यांनी येऊन व्हिजिट करून मालाची क्वालिटी बघून अ, बोलणी चालू आहे.
मुंबईतील
आपण जो व्यापारी आपल्याला क्वालिटी प्रमाणे योग्य भाव देईल तसं जागेवर आपण हार्वेस्टिंग करत असतो.
हायेस्ट
आता जो आपण पाच टन माल पाठवला त्याला किती दर भेटलाय साधारण?
तर अ, त्याला अंदाजे आता कालच गाडी खाली होईल, आणखी त्याचं हे आलेलं नाही, पण चाळीस रुपये त्याला सहज भाव भेटेल त्याला जागेवर.
भेटते म्हणजे होलसेल तिथल्या मार्केट.
हो हो, होलसेल मार्केट.
कारण मार्केटिंग बी महत्वाचं आहे, कारण पैसा आला आणि तुमचं सर्व ठिकाणी तुम्ही कर म्हणजे विचारपूस केली, चौकशी केली, त्याच्यामुळे अडचण नाही.
हो हो अ, हो हो हो.
आता जवळपास मार्च पर्यंत चांगलं मार्केट राहतं याला.
हो,
अ, आंबा आल्यानंतर, आंबा आणि द्राक्ष सुरू झाल्यानंतर थोडं कमी होतं, पण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन महिने पेरूसाठी हार्वेस्टिंगसाठी एकदम बेस्ट आहे.
कमी चांगलं
जवळपास साठ, सत्तर, ऐंशी रुपयापर्यंत रेट गेलेला आहे जानेवारी एंड, फेब्रुवारी मिडमध्ये.
बीडमध्ये.
आता थोडा रेट एक दहा पंधरा रुपये कमी झालेला आहे.
म्हणजे हे आणि महत्वाचा विषय काय की आता तुमचं बाग उत्कृष्टच आहे. एक विषय होता की नियोजन बी एकदम परफेक्ट नियोजन तुमचं.
हो.
आता समजा ही आता परिपूर्ण माहिती बी तुम्ही आम्हाला दिली, शेतकऱ्यांना पण दिली. एक नवीन शेतकरी लागवड करणार असेल तर त्यासाठी काहीतरी नवीन शेतकऱ्यासाठी थोडा सल्ला द्या, म्हणजे काय त्याच्यात अडचणी आल्या, काय आल्या?
हम्म. हो. नाही, मला तरुण शेतकऱ्यांसाठी आणि अ, नवीन शेतकऱ्यांसाठी एकच म्हणायचंय, पारंपरिक पिकं घेण्या म्हणजे घ्यावे माणसांनी, पण एक कुठेतरी प्रयोग म्हणून आणि एक थोडा याच्यामध्ये खर्च पण आहे, पण मग खर्चाच्या जर प्रॉपर व्यवस्थित नियोजन असेल आणि अ, सगळं व्यवस्थित जर असेल तर हे नक्कीच दुपटीने फायदा देणारं हे फळबागाचं हे आहे. आणि थोडं मराठवाड्यात फळबागा लावायचं प्रमाण थोडंसं कमीच आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातला ह्याच्यातला शेतकरी पुढं असण्याचं सगळ्यात मोठं रिझन ते डाळिंब, पेरू या असं फळबागावर ते जास्त लक्ष केंद्रित करतात.
हा हा कमीच आहे.
भलेही त्यांच्याकडे आपल्यापेक्षा खूप कमी जमीन आहे, पाच एकरवाले आहेत, पण अ, आज ते फळबागामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार करून किंवा फळबागाचं उत्पन्न घेऊन ते अ, जास्त नफा कमवतात.
जमीन
त्याच्यामध्ये थोडं मराठवाड्यातले शेतकरी थोडे पाठीमागे आहेत. तर एक प्रयोग म्हणून, म्हणजे जसं माणूस जोपर्यंत प्रयोग करत नाही तोपर्यंत अ, त्यातून काही शिकत पण नाही.
हा
आता मला पण ह्या पहिल्या वर्षीच बाग मला खूप काही गोष्टी नवीन कळाल्या.
हा नवीन शिकला.
आता माझे बऱ्याचशा व्यापाऱ्यासोबत आज भांडणं झालेले आहेत. म्हणजे अ, म्हणजे मी त्यांना सांगितलं पुढच्या हार्वेस्टिंगच्या मालला मी तुमच्यासोबत भांडणार आहे, माझा अशा क्वालिटीचा माल असणार आहे.
नाही, बरोबर.
म्हणजे आता ह्याच्यातल्या पण मला काही गोष्टी मी करायला पाहिजे होत्या ते आता कळल्यात अनुभवातून.
हा
तर त्याच्यामुळे मी म्हणलं की एक योग्य नियोजन असलं आणि एक हे जर असलं तर नक्कीच केलेल्या खर्चापेक्षा नक्कीच आणि पारंपरिक पिकापेक्षा अ, नक्कीच याच्यातून जास्त उत्पन्न उत्पादन भेटू शकतं.
पारंपरिक
त्याच्यामुळं कमीत कमी एक प्रायोगिक तत्वावर अर्धा एक एकर तरी अ, फळबागेकडे वळावे.
चालू केलं
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाचे याला अ, भरपूर सपोर्ट आहे फळबागाला, त्याला लागवडीला.
पण
अ, भाऊसाहेब फुंडकर योजना असेल किंवा M R G S असेल, त्याच्यामधून आपल्याला म्हणजे पहिल्या वर्षीचा अ, स- प- पन्नास साठ टक्के खर्च इझिली त्या योजनेतून निघून जाऊ शकतो.
M R G S. खर्च.
प- आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनाचं पण सपोर्ट असल्यामुळं म्हणजे करून बघायला किंवा लावून बघायला, प्रयोग करायला काही हरकत नाही असं वाटतं.
तर पाटील साहेब धन्यवाद, अतिशय धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
तर एक परिपूर्ण मार्गदर्शन पेरू पिकाबद्दल केलं, आपल्याला नवीन त्याच्याबद्दल नवीन टेक्निक काही ना काहीतरी शिकायला भेटते. यावर्षी आपण डाळिंबाला वगैरे बघतो काट्या लावणे, तार लावणे, डा यांनी पेरूमध्ये केलं, त्याचा फायदा बी त्यांना चांगला भेटला. आम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.